माणसं पाय पकडून इकडं धरा पाहिजे इकडं.
बघूया बघूया थांबा. नाग आहे अहो,
हम्म तेच मी म्हणतोय नागाच आहे.
नाग आहे, नाग आहे, नाग आहे, असेल नाग आहे.
नाग आहे.
ठीक आहे.
तर बघा मित्रांनो, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे बघा Sarpmitra सूर्य Vijay Suryawanshi.
मग काय शहर
तर बघा की एक रातराणीचं झाड या ठिकाणी आपल्याला दिसतंय आणि त्याच्यावरती एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा हा साप बसलेला आहे. आता लोकांचा एक मोठा गैरसमज झाला असेल की रातराणीवरती साप वगैरे राहतो का काय, परंतु तसं काय नसतं, लक्षात घ्या.
गेला बघा पलीकडे.
सापांना गंध असतो, परंतु बघा रातराणीच्या झाडावर साप राहतो असे चुकीचा गैरसमज आहे. तर तसा गैरसमज सुद्धा करून करून घेऊ नका.
आहे आहे हा. लावत नाहीत लोक ही झाड.
तर बघा हा नाग आहे आणि त्याचं इंग्रजी नाव बघा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. या ठिकाणी त्याचं डोकं आपल्याला दिसतंय. आता आपण त्याला थोडंसं खाली घेण्याचा प्रयत्न करूया.
कोबरा
खाली घेऊन त्याला सुरक्षितपणे निसर्गात सोडून देणार आहे. आपण त्याला आता मैदानात घेणार आहे आतमध्ये, कारण बघा अं, बागेमध्ये वगैरे अशी झाडं लावलेली असतात बघा घराच्या बाजूला, तर थोडीशी जास्त काळजी घेणं आपलं काम असतं बघा, कारण असे विषारी साप येऊन बसू शकतात. परंतु बघा आपला जर धक्का वगैरे लागत नाही तोपर्यंत कोणताही साप आपल्याला चावत नसतो, त्यामुळे घाबरून जाऊ नका. पहिली गोष्ट, आपल्याला तो दिसतोय तर त्या दिशेला आपण घालवायचा प्रयत्न करूया, जेणेकरून तो टप्प्यात आला की आपण त्याचा कार्यक्रम करू. कारण कसं आहे,
आला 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 आला.
कुठं आला?
हा येऊ द्या बाहेर, येऊ द्या पूर्ण, त्याला बाहेर घेतल्याशिवाय आपल्याला पकडता येत नाही.
ठीक आहे, ठीक आहे. बाजूला आहे.
हा तर बघू शकता या ठिकाणी तो दिसतोय. आता तो झाडावरूनच चाललेला आहे, थोडासा खालच्या बाजूला निघालेला आहे.
आला खाली आला.
हम्म येतोय खाली.
हा दिसतोय बघा तो आपल्याला. फक्त चारी बाजून लक्ष ठेवा, कुठं जातोय कुठं काय.
तुम्ही पलीकडे जावा.
हा पलीकडच्या बाजूला जावा, मला गेट मधून आत जाऊ द्या एकदा.
हो, तुम्ही पलीकडे लक्ष ठेवा.
हा दिसतोय तो पाठीमागं
काही नाही.
काठी द्या की जरा,
दगड आहे,
तोंड पाहिजे तिचा पहिला.
काही
ती काठी दी पूजा.
तोंडच दिसेना ना आपल्याला.
काठी द्या जरा. या लागलाय खाली.
हा, तुमच्याकडे तुमच्याकडे आला, तुमच्याकडे आला.
कुठं
काही कुणाला द्यायची काय?
ठीक आहे, खाली आला.
तिथे. त्याला.
नाही आला हो.
आला आला सर, मी बघितलं त्याला.
बरं बरं थांबा.
हो, इथे ह्या दोन खांदा असेल आपल्याला.
कारण झाडावरती साप सहसा का नाही सापडत नाही, कारण कसं होतंय
त्याचा कलर
हो हो, इकडे आला, हो इकडे.
त्याचा कलर.
त्या गेटवर आला, हो गेटवर.
हा हा गेटवर दिसला बघा, ओके.
हा,
तर बघू शकता मित्रांनो की कशा पद्धतीनं साप झाडावरून इकडे तिकडे
हो, पलीकडे गेला.
आला आला खाली आला.
पळतोय. आत येऊ दे त्याला, आत आतमध्ये लपाय जागा नाही त्याला, आत येऊ द्या.
वर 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 गेला आणि वर गेला.
हा वर गेलाय ना.
या झाडांना चांगलं.
हा फक्त सगळ्यांनी बारकाईने लक्ष ठेवा, कारण झाडावर कसा आहे त्याचा कलर आणि फांदीचा कलर
एक आहे एक
हा एक
एकच आहे, त्यामुळे लग लगेच लक्षात येत नाही कुठं चढलाय कुठं उतरलाय. त्या
हो, काही आला तिथे
हा दिसतंय पण
आता वास आला बघा.
बघा झाडावर असल्यामुळे त्याला काय आपल्याला लगेच हात लावता येणार ना.
हो.
हा दिसतोय दिसतोय दिसतोय.
तुझं तोंड सांगू का मी?
हा थोडं वर गेले बहुतेक.
हा वर गेलं, आलाय बघा माझ्याकडे आले तोंड.
हा, वर गेलं, वर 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 केलं.
हा येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
शेंड्यावर गेलेला आहे.
थांबा, ह्याचा घेतो मी.
हो इकडे आले माझ्याकडे पूर्ण.
हो, काठीवरून बाहेर बाहेर घेऊया की त्याला.
चप्पल आहे जरा.
चिपळ आहे बरं.
हा उडी मारेल.
तर बघा मित्रांनो, कोबरा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे आणि विषारी आहे थोडक्यात, विषारी जास्त विषारी साप आहे.
हम्म?
आपण त्याला घेतलेला आहे. आता आपल्याला थोडंसं खाली यावं लागेल, तर एकदम आपल्याला काळजीपूर्वक खाली यावं लागेल. बघू शकताय नाही नाही काळजी करू नका.
हो
तर बघा आपण त्याला खाली घेतलेलं आहे. थोडासा आता फणा पण काढणार आहे बघा मित्रांनो, कारण कसं आहे माहिती आहे का, फणा तो वॉर्निंग द्यासाठीच फक्त काढतो, लक्षात घ्या.
काढला की.
थंड काय अडचण नाही. तर फणा का काढतो, ज्या वेळेला त्याला धोका वाटतो शत्रू समजून तो असा फणा दाखवत असतो. आता आपली हलती वस्तू बघून बघा तो फणा दाखवतोय. पाठीमागं बघा सुंदर असा मोडी लिपीतला दहाचा अंक असतो.
आकडा. अरे काय
आता मोडी लिपीतला दहाचा अंक असल्यामुळं आता कसं आहे की ती दोन गोल दिसतात बघा, गोल दोन गोल टिकल्या, त्यामुळं काय होतंय की त्याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा असं नाव दिलेलं आहे बघा. आणि बायनोसिलेट कोबरा पण म्हटलं जातं. आता बायनोसिलेट म्हणजे दुर्बीण,
इथे दहा मिनिट म्हणतोय.
आणि दुर्बिणीसारखे दोन गोल आहेत म्हणून याला बायनोसिलेट कोबरा सुद्धा म्हटलं जातं.
इथं इथं साईन.
अतिविषारीमध्ये येणारा हा साप आहे बघा. हा जर साप चावला तर बऱ्यापैकी ऐंशी टक्के विष सोडतच नाही, परंतु जी काही वीस टक्के विष सोडतोय त्याच्यामध्ये माणसाला धोका होऊ शकतो. एका वेळेला बघा त्रेसष्ट एम जी पर्यंत विष सोडू शकतो आणि माणूस बारा एम जीने मरतो, लक्षात घ्या. त्याच्या आत जर विष असेल तर मग माणसाला काय होत नाही, फक्त ती जागा सुजणार, काळी पडणार, याच्यापेक्षा दुसरं काय होत नसतं. आता तुम्ही जर या ठिकाणी जर बघितलं पाठीमागं तर तिथं त्यानं काहीतरी खाल्लेलं आहे असं आपल्याला दिसतंय, फुगलेलं आहे थोडंसं.
व्हिडिओ होते, ते सगळे व्हिडिओ होते.
हम्म.
आता बघा याची त्वचा जर तुम्ही बघितली तर गहू चिटकवल्यासारखी त्वचा असते बघा. बारकाईने जर तुम्ही त्वचा बघितली त्याची तर अगदी गहू चिटकवल्यासारखी त्वचा आहे, म्हणून याला घेवन नावानं ओळखलं जातं बघा हिंदीमध्ये. आणि दोन गोल दिसत आहेत म्हणून याला स्पेक्टिकल कोबरा असं नाव आहे बघा.
वार्निंग वार्निंग देतो ना.
हा फणा काढतोय म्हणजे तो चिडलाय, आपल्याला घाबरवायचं विष आढळून येतं, जे की आपल्या शरीराची जी नर्वस सिस्टीम असते त्याच्यावरती याच्या विषाचा परिणाम होत असतो. तर गाडीला भरणी आहे बघा माझ्या, ती घ्या पटकन. बघा हा साप विषारी आहे, त्यामुळं कुणीही डायरेक्ट याला असं ओपन हँडेड पकडायचं नाही.
नाही.
त्यासाठी प्रशिक्षण महत्त्वाचं असतं, सापाची माहिती महत्त्वाची असते, त्याला कसं प्रकारे हँडल करायचं आहे ते सुद्धा आपल्याला अगोदर माहीत पाहिजे. जर माहिती नसेल तर अजिबात सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण निसर्ग वाचणं सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर त्यांना मारून बिरून आपण निसर्गाचं नुकसान करत असतोय, ते झालं नाही पाहिजे, लक्षात घ्या.
लोक घाबरून त्याला मारतात, परंतु आता एवढा उशीर झाला आपण पकडलंय, पण तो अंगावर सुद्धा येणं झालाय. लक्षात आलं का? ज्या वेळेला त्याला धोका वाटेल त्याच वेळेला तो अंगावरती येणार आहे. लक्षात घ्या. हे बघा, साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात. आता आम्ही एवढे सर्प पकडतोय सोडतोय, परंतु कधी साप ज्या वेळेला त्याला कोणता अगोदर डिवचलेला असतो, त्रास दिलेला असतो, त्यावेळेला आम्ही पकडायला गेलं तरी तो थोडंसं पाणी हे करून होता त्याच्यामध्ये, जरा थोडीशी गरम झाले बरणी, दोन तीन वेळा खांगाळा फक्त पाण्यानं.
ते फणा निघणार.
नाही नाही, फणा त्याला डिवचल्याशिवाय तो काढत नाही.
हा.
लक्षात आलं का? त्याला आपण त्रास दिला ना तरी तो फणा काढणार. लक्षात घ्या.
तोवर शांती.
हा, तोपर्यंत शांत, एकदम शांत. म्हणजे की ते नाही नाही पाठीमागं काय तर आहे ते जुनं असेल, त्याला असा स्पर्श केला नाही मग तो जरा असा फणा वगैरे काढू शकतो.
काय खाल्लं गिळलं नाही ना त्यानं? हा. ते बघ.
लक्षात आलं का? म्हणजे की त्याला छेडावं लागतं, त्याशिवाय फणा काढत नसतो. पण आपण तसं काय चुकीचं काम करायचं नाही, म्हणजे की त्याला त्रास होईल असं करायचं नाही.
हम्म दाखवायचं.
आता बाकी सर्पमित्र कसं त्याच्या मुंडक्या काठी ठेव वगैरे त्याला त्रास दे असं करतात, पण आपण तसं काय करत नाही. आता नाही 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 चुकीचा गैरसमज आहे तो.
रातराणीवर असतो असं काय नाही ना?
आता चुकून एखाद्या टायमाला आढळून आला फक्त
हम्म, तेच.
हा.
बस, बाकी काय.
हे म्हणजे काय झालंय माहितीये का, त्या पोल्ट्रीमध्ये तिकंड आलाय बाहेर.
हां बरोबर बरोबर. हां, लक्षात घ्या, साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात. काहीतरी त्याला धोका वाटला पाहिजे तर तो चावू शकतो.
हो, लय वर आहे ते.
ओके, काळजी घेऊन करायला लागतं होय.
कशाचं काय.
आता ओके आहे, काय प्रॉब्लेम नाही. तर बघा, उन्हाच्या दिवसामध्ये काय होते की त्यांना थोडासा जास्त त्रास त्रास होत असतो, त्यामुळं आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागते. तर तो बाहेर येणार आहे बघा, घाबरू नका घाबरू नका घाबरू नका घाबरू नका. लक्षात आलं का? बघा, आपल्यापेक्षा म्हणजे त्याच्यापेक्षा आपली चपता जास्त पाहिजे.
त्याच्यासारखं त्याला काय?
आपली जर चपता कमी पडली तर तो आपल्याला बाईट करू शकतो, चावू शकतो. म्हणून थोडीशी काळजी घेऊन आपल्याला ते कार्य करायचं आहे, कारण आपल्याला जास्त दिवस टिकायचं आहे आणि जास्त कार्य करायचं आहे. तर बघा, आपण याला अगदी सुरक्षित पकडलेला. बघा, आपले कॅमेरामॅन अक्षय शिंदे कुर्लीकर उपस्थित आहेत आपल्यासोबत, त्यांचं मनापासून धन्यवाद. दादा, कॉल कोणी केला नाव सांगा?
संजय शिके.
संजय शितोळे.
संजय शितोळे यांचं मनापासून धन्यवाद. बघा, त्यांच्याच घराच्या भोवतीला या झाडावरती हा साप होता, आपण त्याला अगदी सुरक्षितपणे पकडलेला आहे बघा मित्रांनो. तर बघा, संजय शितोळे यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. त्यांनी या मुख्य प्राण्याला न मरता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न केलेला आहे, त्यांचा मनापासून खूप खूप धन्यवाद. माहिती आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल म्हणजे Sarpmitra Vijay Suryawanshi हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. काय शंका असतील तुमच्या मनामध्ये तर मला कमेंटद्वारे कळवा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आपण पकडलेला रातराणीच्या झाडावरती पकडलेला हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा खूपच चपळतेनं निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, विषारी सापांचं सुद्धा जतन होणं अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, तुमच्या मनामध्ये काही शंका वगैरे असतील तर मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि बघा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला, जेणेकरून लोकांना सापांची माहिती मिळेल आणि लोक सापांना मारणार नाहीत. तर बघा मित्रांनो की आपण याला पाण्याच्या बाजूला सोडलंय आणि या ठिकाणी एक खेकडा सुद्धा आपल्याला दिसतोय बघा. आता हा खेकडा खूप मोठा आहे आणि त्याच्यावरती यम चिन्ह आहे. आणि महत्त्वाचा विषय काय असतो बघा, पाण्याच्या जवळ सोडण्याचं कारण काय असतं की सापांच्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी असतं. तर हा साप या दिशेनं निघून गेलेला आहे. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, दिसतोय का बघा. तर बघा या ठिकाणी कुठेतरी दिसतोय आपल्याला आणि तो या ठिकाणी दिसतोय बघा आपल्याला. म्हणजे की स-, जिथं पाण्यापाशी सोडलाय तिथूनच जरा थोडंसं बाहेरच्या बाजूला हा साप निघून गेलेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.